इतिहासात एक असा क्षण आला होता जेव्हा दिल्लीचं सिंहासन मराठ्यांच्या हातात होतं, पण तरीही मराठे तिथे राज्य करायला बसले नाहीत. चला आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे सगळं सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सतराव्या अठराव्या शतकाची गोष्ट. मुघल साम्राज्य ढासळत चाललं होतं. औरंगजेबाचा मृत्यू झाला होता, दिल्ली कमकुवत झाली होती. आणि याच काळात छत्रपती शिवाजी महाराजांनी घातलेला मराठा स्वराज्याचा पाया पेशव्यांच्या काळात संपूर्ण भारतात पसरला. सतराशे सत्तावन्न साल पेशवा बाळाजी बाजीराव म्हणजेच नानासाहेब पेशवे यांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी दिल्लीवर चाल केली. मराठा सेनापती राघोबा, मल्हारराव होळकर, सदाशिवराव भाऊ यांनी दिल्ली जिंकली. मुघल बादशाह फक्त नावापुरता उरला होता. इतिहास सांगतो दिल्लीचं सिंहासन मराठ्यांच्या नियंत्रणात आलं होतं. पण इथेच प्रश्न उभा राहतो, मराठ्यांनी दिल्लीवर राज्य का केलं नाही? कारण मराठ्यांचा उद्देश राज्य करण्याचा नव्हता. मराठ्यांचं स्वराज्याचं तत्व होतं. स्थानिक राजांना सत्ता आणि केंद्रात मराठ्यांचा प्रभाव. दिल्लीवर थेट राज्य करणं तसं अवघडच होतं. हजारो किलोमीटर लांब दिल्ली होती. पुरवठा, सैन्य, प्रशासन सगळं काही कठीण होतं. आणि त्यात मराठे हे किंग मेकर होते. ते बादशाह बसवायचे आणि काढायचे पण. आणि मराठ्यांना खरा धोका तर उत्तर पश्चिमेकडून होता, कारण अफगाणांनी आक्रमण केलं होतं. अहमद शहा अब्दाली. मराठ्यांना माहिती होतं दिल्लीपेक्षा भारत वाचवणं महत्वाचं आहे. दिल्लीचा प्रभाव राखण्यासाठीच मराठे पुढे पानिपतच्या युद्धात उतरले. ते युद्ध हरले, पण त्यांचा उद्देश स्वार्थी नव्हता. भारताला बाहेरच्या आक्रमणांपासून वाचवणं हा त्यांचा महत्वाचा उद्देश होता. मराठ्यांनी दिल्ली जिंकली, पण ते सिंहासनावर बसले नाहीत, कारण त्यांना सत्ता नव्हे, स्वराज्य महत्वाचं होतं. इतिहास पुस्तकात हे खूप कमी सांगितलं गेलं, पण हा मराठ्यांचा खरा मोठेपणा होता. खरा इतिहास माहिती व्हावा असं वाटत असेल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. आजच्यासाठी इथेच आपण थांबूयात. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.